नमस्कार. बदलापूरमधील सर्व मतदारांना माझी नम्र विनंती आहे की येत्या वीस तारखेला आपण आपल्या मतदानाचा हक्क बजवावा, लोकशाहीचा जो पाया आहे तो मजबूत करावा. या देशासाठी आपण सर्वांनी मतदान केले पाहिजे. त्यामुळं मतदानाचा आपला हक्क जो आहे तो आपलं कर्तव्य म्हणून बजावावा. त्याचबरोबर निवडणूक आयोगाने यावर्षी सर्व मतदारांना कमालीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपण बूथवर जे आहे त्याच्यासाठी वेगळ्या रांगा असतील, त्याचबरोबर अपंगांसाठी सोय केलेली आहे, व्हीलचेअरची सोय केलेली आहे, त्याचबरोबर इतर ज्यांना आवश्यकता आहे सोबत्यांची ते तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे आणि मतदारांसाठी चांगल्या प्रकारचे बूथ तयार करून या ठिकाणी जय्यत तयारी नगर निवडणूक आयोगाने केलेली आहे. आम्ही सर्वजण सज्ज आहोत. कृपया वीस तारखेला न विसरता आपण सर्वांनी मतदानाला हजर राहा.
बदलापुरात एकूण किती बूथ?
मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये साधारणतः पाचशे अकरा बूथ आहेत. त्याच्यापैकी एकशे चौऱ्याण्णव बूथ जे आहेत ते बदलापूर नगरपालिका क्षेत्रामध्ये येतात. या सर्व बूथवर जे आहे ती व्यवस्था आता चालू आहे आणि मतदानाच्या दिवशी सुसज्ज अशी व्यवस्था सर्व कर्मचाऱ्यांसह मतदारांच्या सेवेसाठी हजर राहील. तरी आपण सर्वांनी न चुकता वीस तारखेला मतदान करा.